श्री गणेशाय नमहा. अवधूत चिंतन श्री gurudevdatt. दत्तभक्त हो, आज आपण एक अशी अद्भुत आणि रहस्यमय कथा ऐकणार आहोत, जिच्या केवळ श्रवणाने कितीही खराब नशीब उजळून निघतं आणि आयुष्याला नवी दिशा मिळते, असं अनेक सिद्ध पुरुष, योगी आणि थोर दत्तभक्त सांगतात. म्हणून विनंती आहे, हा व्हिडिओ पूर्ण श्रद्धेने आणि एकही क्षण स्किप न करता नक्की ऐका. नेहमीप्रमाणे या दत्त परिवाराच्या वतीने मी श्री गुरुदत्तांच्या पावन चरणी अशी प्रार्थना करतो की तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव दत्तगुरूंची कृपा राहो. तुमचे सर्व इच्छित मनोरथ पूर्ण होवोत. तुम्हाला उत्तम आरोग्य, सुख, शांती, समृद्धी आणि समाधान लाभो. आज आपण ऐकणार आहोत श्री गुरुचरित्रातील दत्तजन्माची अद्भुत कथा. श्री गणेशाय नमहा. श्री सरस्वत्यै नमहा. श्री गुरुभ्यो नमहा. नामधारकाला सिद्धयोगी दत्तजन्माख्यान सांगू लागला. तो म्हणाला, वत्सा, सृष्टीच्या उत्पत्तीपूर्वी सर्वत्र केवळ जलच जल होतं. त्या जलातूनच पुढे हिरण्यगर्भ उत्पन्न झाले. हिरण्यगर्भ म्हणजे रजोगुणातून उत्पन्न झालेला ब्रह्मदेव. त्या ब्रह्मांडाच्या दोन शकला झाल्या, भूमी आणि आकाश. त्यानंतर ब्रह्मदेवांनी 14 भुवनांची रचना केली. 10 दिशा, काळ, मन, बुद्धी, वाणी आणि काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर असे षड्विकार निर्माण केले. सृष्टीचा विस्तार करण्यासाठी ब्रह्मदेवांनी 7 मानसपुत्र निर्माण केले. मरीची, अत्री, अंगिरस, पुलस्त्य, पुलह, क्रतु आणि वशिष्ठ. यातीलच एक थोर ऋषी म्हणजे अत्री ऋषी आणि त्यांची पत्नी म्हणजे महान पतिव्रता, तेजस्वी, तपस्विनी अनसुया. अनसुयेच्या पतिव्रताच्या पुण्यप्रभावाने तिचे तेज इतके वाढले की स्वर्गातील देवांनाही भीती वाटू लागली. इंद्रादिक देव ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्याकडे गेले आणि म्हणाले, अनसुयेच्या सत्वाची परीक्षा घ्यावी लागेल. त्रिदेवांनी भिक्षुकाचे रूप धारण केले आणि अत्रिऋषींच्या आश्रमात आले. त्यावेळी अत्रिऋषी अनुष्ठानासाठी बाहेर गेले होते. आश्रमात अनसुया एकटीच होती. भिक्षुक म्हणाले, माते, आम्ही फार भुकेले आहोत. तुझ्या अतिथीसेवेची कीर्ती ऐकून आलो आहोत. अनसुयेने त्यांचे आदराने स्वागत केले. पण ते म्हणाले, आम्ही भोजन फक्त एका अटीवर घेऊ.
तू विवस्त्र होऊन आम्हाला भोजन वाढशील तरच आम्ही जेवू. हे ऐकून अनसुयेच्या मनात मोठे द्वंद्व निर्माण झाले. अतिथींना परत पाठवले तर पतिआज्ञेचा भंग आणि विवस्त्र होणे तर पतिव्रताचा भंग. त्या क्षणी अनसुयेने मनात प्रार्थना केली, माझ्या पतीच्या तपश्चर्येचे तेज आज माझे रक्षण करो. ती स्वयंपाकगृहात गेली, विवस्त्र होऊन अन्नपात्रे उचलली आणि मनात म्हणाली, जर माझे पतिव्रत श्रेष्ठ असेल तर हे अतिथी लहान बालक होतील. आणि क्षणार्धात चमत्कार घडला. ते भिक्षुक लहान तान्ह्या बाळांमध्ये बदलले. भुकेने व्याकुळ होऊन रडू लागले. अनसुयेचे मातृहृदय पिघळले. तिने वस्त्रे नेसली, त्यांना मांडीवर घेतले आणि स्तनपान दिले. ती त्या क्षणी त्रिदेवांची माता झाली. थोड्याच वेळात अत्रिऋषी आश्रमात परतले. पाळण्यात झोपलेली तीन बाळे पाहून ते अचंबित झाले. अनसुयेने सर्व हकीकत सांगितली. अत्रिऋषींनी तपोबलाने ओळखले, हे बालक म्हणजे साक्षात ब्रह्मा, विष्णू आणि महेश. त्रिदेव निजरूपात प्रकट झाले आणि म्हणाले, तुमच्या पतिव्रताची आणि तपश्चर्येची आम्हाला पूर्ण प्रचिती आली आहे. वर मागा. अत्री आणि अनसुयेने एकच वर मागितला, हे देवश्रेष्ठांनो, तुम्ही आमचे पुत्र म्हणून येथेच वास करा. तथास्तु असं म्हणत त्रिदेवांनी बालरूप धारण केले. त्यांची नावे ठेवली गेली चंद्र, दुर्वास आणि दत्त. काही काळानंतर चंद्र आकाशात गेला, दुर्वास तपश्चर्येसाठी निघून गेला आणि विष्णू दत्त रूपात अत्री अनसुयेच्या आश्रमात राहिला. ब्रह्मा आणि शंकरांनी आपले दिव्य अंश त्याच्यात स्थापन केले. अशा प्रकारे एकाच देहात त्रिदेवांचे एकत्व प्रकट झाले आणि तोच अवतार ओळखला गेला. श्री dattatreya गुरुपरंपरेचे मूळ पीठ, कलियुगातील आधार आणि भक्तांचा तारणहार. दत्तभक्त हो, हीच ती अद्भुत कथा आहे जिच्या श्रवणाने आयुष्य बदलते, नशीब उजळते आणि दत्तकृपेचा वर्षाव होतो. श्री गुरुदत्तात्रेय महाराज की जय.